विनंती करतो की कॉन्स्टेबल होण्याचं स्वप्न बघू नका. ही कॅप तुमच्यासाठी ठेवलेली आहे, तुमच्या पालकांसाठी ठेवलेली आहे. ज्या दिवशी तुम्ही अधिकारी व्हाल त्यावेळेस त्यांच्या सरताज म्हणजे त्यांच्या डोक्यावर ठेवा. हेच तुम्हाला एक दिव्य स्वप्न देतो. तुम्ही उगवते तारे होणार, ज्यावेळेस तुमचं नाव पेपरमध्ये येणार त्यावेळेस त्यांचंही नाव कमवलं जाणार. तुम जेवढे मोठे स्वप्न बघता येईल तेवढे स्वप्न बघा. आपल्या स्वप्नांच्या मागे आपले आई बाप हे सर्व असतात. ज्यासाठी आज जो नाशिकचा ढोल वाजतोय तो मला सुद्धा प्रेरित करत होता की माझा सुद्धा सत्कार होत होता. यशस्वी होणाऱ्या विद्यार्थ्यांमागे सगळे पळत असतात, परंतु अपयश आलं ना तर बाजूचे पळत असतात की हा अपयशी झाला, हा अपयशी झाला. ध्येय असे निवडा तुम्ही जीवनामध्ये की आपली तिची ठसा उमटायला पाहिजे. आपला बापाचा जर मान जर गावात फिरत असेल तर अशी मान ताट व्हायला पाहिजे, हा फौजदाराचा बाप आहे. व्यासपीठावर उपस्थित देशमाने सर, सूर्या अकॅडमीचे आन बान शान असलेले श्रीकांत मदने सर आणि मान्यवर सन्मानार्थी विद्यार्थी आणि त्यांचे पालक मित्र, आजचा जो सन्मान सोहळा जो आयोजित केला आहे सूर्या अकॅडमीने, हा तन मन धनाने केलेला आहे. जी तुमच्यासाठी आज जो नाशिकचा ढोल वाजतोय तो मला सुद्धा प्रेरित करत होता की माझा सुद्धा सत्कार होत होता. ज्या ढोलची जी लय आहे ती महाराष्ट्रात गाजते, जी लय आहे ती महाराष्ट्रात गाजते आणि आज तुमच्या अकॅडमीने तुम्हाला ती जगभरात गाजवली. याचं उदाहरण आज इथल्या पालकांनी दिलेलं आहे. मी तुम्हाला एक विनंती करतो की कॉन्स्टेबल होण्याचं स्वप्न बघू नका. ही कॅप तुमच्यासाठी ठेवलेली आहे, तुमच्या पालकांसाठी ठेवलेली आहे. ज्या दिवशी तुम्ही अधिकारी व्हाल त्यावेळेस त्यांच्या सरताज म्हणजे त्यांच्या डोक्यावर ठेवा. हेच तुम्हाला एक दिव्य स्वप्न देतो. जसे आपले थोर लोक सांगत असतात की आपण म्हणतो एक वाक्य आहे जे आपले राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांनी सांगितले आहे, ज्यांच्या जीवनामध्ये ध्येय असतात ते मनापासून काम करत असतात, त्यांची चिकाटी या मुलांच्या ह्याच्यातून दिसत असते. प्रत्येकाने मोठे स्वप्न बघा, जेवढे मोठे स्वप्न बघता येईल तेवढे स्वप्न बघा. आपल्या स्वप्नांच्या मागे आपले आई बाप हे सर्व असतात. ज्यावेळेस तुम्ही नापास होता ना त्यावेळेस सर्वांना दुःख कोणाला होतं माहिती का? आजूबाजूंना होतं. जे आळेफाट्याच्या मुलीने सांगितलं नाही, खरं आहे. यशस्वी होणाऱ्या विद्यार्थ्यांमागे सगळे पळत असतात, परंतु अपयश आलं ना तर बाजूचे पळत असतात की हा अपयशी झाला, हा अपयशी झाला, हा अपयशी झाला. त्यामुळे तुम्हाला सांगतो, मोठे स्वप्न बघा. आम्ही आणि आमचा बाप हे जे पुस्तक आहे नरेंद्र जाधव यांचं, त्यांनी त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितलं होतं, ज्यावेळेस तुम्ही तिन्ही मुलं त्यांना सांगितलं होतं तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये मोठे व्हा, पण मोठेच व्हा, म्हणजे आपण क्षेत्र कोणते निवडले ते बघा. त्यांचे तिन्ही मुलं एक I S आहे, एक अर्थ अर्थतज्ञ आहे आणि एक उच्च उच्च विकसित अधिकारी आहे. आपण काय घेतो? चांगल्या गोष्टी कोणी शिकवत नाही, पण वाईट गोष्टी सगळे शिकायला असतात, आजूबाजूचे असतात, मित्र असतात. तुम्हाला सांगतो, स्वप्न मोठे बघा मित्रांनो. आई बापांचे स्वप्न तिच्यात आपले लपलेले असतात. आपला देव आपला जो असतो तो आई बाप आणि गुरु असतो. मी तुम्हाला सांगतो की तुमचे जे स्वप्न आहे पूर्ण झाले नाही असे विद्यार्थी सुद्धा इथं बसलेले आहेत. तर आपण सूर्य अकॅडमीसाठी एक प्रण करायला पाहिजे की आपले जे मित्र राहिले त्यासाठी मी जीव लावेल, पैसा लावेल, त्यांच्या अडचणीला उभा राहील आणि या सूर्य अकॅडमीचं नाव महाराष्ट्रभर गाजवेल. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. एपीजे अब्दुल कलाम सरांचं हे वाक्य आहे. तुम्हाला सांगायचं होतं, मनापासून सांगतो, तुम्ही फक्त कॉन्स्टेबल झाले, तुम्ही समाधानी आहात. मी ज्यावेळेस कॉन्स्टेबल झालो ना, तेव्हा माझ्या पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये नाव झालं होतं. मी कॉन्स्टेबल झालो त्यावेळेस जिल्ह्यामध्ये चौथा आलो होतो. गर्वाची हवा डोक्यात नाही येऊ दिली की चौथा आलो म्हणून. ज्यावेळेस पी एस आयचा अभ्यास करत होतो त्यावेळेस ठरवलं होतं की पी एस आय झाल्याशिवाय मी कोणतंही काम करणार नाही, डोक्यात हवा येऊ देणार नाही. लग्नासाठी लाईन लागली होती, लग्नासाठी लाईन लागली होती, घरचे डोक्याला ताप देत होते, फोन स्विच ऑफ केला होता. आम्ही पाच विद्यार्थी होतो, ज्यामध्ये एक एक्साइज एस पी झाला, तीन पी आय आहेत, मी स्वतः एक एपी आहे आणि एक क्लर्क म्हणून आहे. क्लर्क का राहिला? तो रिकामे कामं करत होता म्हणून क्लर्क राहिला. पण पाचही विद्यार्थ्यांमध्ये यशस्वी झालो. चांगल्या विद्यार्थ्यांच्या संगतीत राहा, चांगले गुरुवर्य आपल्याला भेटले आहे, त्यांचं मार्गदर्शन मिळवा आणि तुमच्यासाठी हे सगळं आहे, व्यासपीठ आहे, तुमच्यासाठी एवढे अकॅडमी आहे. काही काही विद्यार्थ्यांना जे बसले ना पालकवर्ग, ते आमच्यासाठी काहीच नव्हतं हो. आमच्यासाठी इथं भेटतात लोक, आम्हाला पण पोलीस व्हायचं होतं, आम्हालाही पी एस आय व्हायचं होतं, पण आम्हाला ते भेटलं नाही. जे समीर काकड सरांनी, तुषार कैचे सरांनी हा प्लॅटफॉर्म निर्माण केला आहे, त्यात तुम्ही स्वतः तन मन धनाने जर वाहून घेतलं, जर मोबाईल स्विच ऑफ केला, जसं तीन कॉल वाजले, तर तुमच्या जीवनात हे सगळं जे स्वप्न आहे ना ते छोटे आहेत. आई बापाची शान जी आहे ना, ज्यावेळेस स्टेजवर आणलं गेलं आई बापासाठी, खूप मी तुमचं अभिनंदन करतो की विद्यार्थ्यांचा सत्कार तर केलाच, पण आई बापाचा सत्कार केला. ज्यावेळेस माझ्या वडिलांचा, आई आणि माझा जे सत्कार ज्यावेळेस झाला होता, नाशिकचा ढोल वाजत होता आणि गर्वाने मान अशी होती की फोटो काढताना सुद्धा मी एक स्माईल दिली होती. सगळ्या सत्कारांमध्ये माझाच फोटो चांगला आला होता, बाकीच्यांचे फोटो व्यवस्थित आलेले नव्हते. ध्येय असे निवडा तुम्ही जीवनामध्ये की आपली तिची ठसा उमटायला पाहिजे. आपला बापाचा जर मान जर गावात फिरत असेल तर अशी मान ताट व्हायला पाहिजे, हा फौजदाराचा बाप आहे, हा कॉन्स्टेबल जे आहे पोलीस हवालदाराचा बाप आहे. तुम्ही कनिष्ठ दर्जाचे वरिष्ठ अधिकारी आहेत, लक्षात ठेवा. जरी पोलीस कर्मचारी म्हणून जरी झालात तर तुम्ही कनिष्ठ दर्जाचे अधिकारी आहे. एक इंजिनियर असो, एक डॉक्टर असो, का कोणी आमदार असो, तुमच्या समोर थांबणार म्हणजे थांबणार. तुमचं कर्तृत्व खूप मोठं आहे. तुम्ही आज साडेचार लाखाचं पॅकेज निवडून राहिलेले आहेत. साडेचार लाखाचं जे इंजिनियरला सुद्धा मिळत नाही पुण्यामध्ये. त्यामुळे मी तुमचं अभिनंदन करतो. साडेचार लाखाचं पॅकेज मिळवलं आहे, त्याचं तुम्ही कर्तृत्व सिद्ध करा. तुम्ही कॉन्स्टेबलवर राहू नका. हे स्वप्न तुमच्यासाठी ठेवलेलं आहे सूर्या अकॅडमीसाठी, तुमच्या आई वडिलांसाठी. अजून ताट मानेने तुम्ही पुढे जा आणि जे अपयशी झाले ते कॉन्स्टेबल न होता अधिकारी व्हा. एवढे चांगलं गुरुवर्य वाटतंय की त्यांचे तुम्ही पाय धुवून पाणी प्यायला हवं. सूर्यामध्ये अकॅडमीमध्ये जे आहे, ज्यावेळेस सूर्य उगवतो सगळे उगवते सूर्यालाच नमस्कार करतात. मावळते सूर्याला कोणी नमस्कार करतं का? त्यामुळे लक्षात ठेवा, आपला आई बाप ज्यावेळेस तुम्ही उगवते तारे होणार, ज्यावेळेस तुमचं नाव पेपरमध्ये येणार, त्यावेळेस त्यांचंही नाव कमवलं जाणार. त्यामुळे उगवते तारे व्हा, उगवते सूर्य व्हा, आपल्या अकॅडमीचं नाव रोशन करा आणि या अकॅडमीतून जे घेऊन जाता येईल ते चांगल्या गोष्टी घेऊन जा. व्यसनांपासून दूर राहा, मोबाईल पासून दूर राहा, इंस्टाग्राम पासून दूर राहा. तुम्हाला एक रुपया या काही देणार नाही. आणि आई बापाची चीज करा. आई बाप आपले शेतकरी आहे, त्यांचं स्लोगन आहे गरीबाचे पोरं झाले हो. यांचं स्लोगन होतं गरीबाची मुलं पोलीस झाले हो. हे खरी गोष्ट आहे, गरीबा घरचेच मुलं पोलीस होतात, श्रीमंताच्या घरचे पोलीस होत नाही असं वाक्य होतं. पण आज डॉक्टर, इंजिनियर हे सुद्धा पाय झुकायला लागले एक पोलीस अंमलदार होण्यासाठी. तर मी तुम्हाला सांगेल, स्वप्न खूप मोठे बघा, आईबापासाठी बघा, आपल्या गुरुवर्यासाठी बघा आणि आपलं नाव रोशन करा. शेवटचं जाता जाता सांगेल, जास्त वेळ घेत नाही. विंदा करंदीकरांचं एक वाक्य आहे, देणाऱ्याने देत जावे. बघा, चांगले चांगले लोक आहेत ज्यांनी चांगले, आपण फक्त फक्त फोटो, पुतळे हे सगळं बघत असतो, म्हणून त्यांच्या पुस्तकातून खूप माहिती दिलेली असते. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. सरांनी ज्ञान दिलं, तुम्ही घेतलं. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे. म्हणजे जे आपल्याला दिलं आहे सरांनी ते आपण वाटत राहायला पाहिजे. त्याचं एक उत्तम उदाहरण जे आज ह्या ग्रुप आला होता, त्यांनी एक मुलांना पुस्तकं वाटप केली. मी तुम्हाला सांगेल, आई बाप आई हा आई बाप हा खूप मोठा गुरु असतो. आपण काय करतो, मुलांना मोबाईल घेऊन देतो. एक वीस हजाराचा, चाळीस हजाराचा ऍपलचा, तर पन्नास पन्नास एक एक लाखाचे मोबाईल घ्यायला लागले लोक आता. पण कोणी बघितलंय का, कोणी पुस्तकं गिफ्ट केले मुलाला? श्यामची आई, श्यामची आई पुस्तक गिफ्ट करा. आई काय असते, आई बिचारी पोटाचं पासून वाढवते, मुलं वात्रट चालले आता. स्पष्ट सांगतो, पुस्तकांसाठी तुम्ही प्रेरित करा, पुस्तक वाचण्याचा छंद जोपासा. आपल्या प्रत्येक घरामध्ये वाढदिवस असला तर केक सोबत तुम्ही एक पुस्तक सप्रेम भेट करा.
धडपडणारी तरुणाई एक पुस्तक आहे संदीप कुमार साळुंकेंचं. त्यानंतर आ-, आम्ही आणि आमचा बाप नरेंद्र जाधव यांचे पुस्तक आहेत. मी तुम्हाला सर्वांना एक संदेश देईल की पुस्तक वाचाल तर वाचाल, या पो-, मोबाईलमध्ये बिघडाल. मोबाईल जर वापराल तर मोबाईलमध्ये बिघडाल, पण पुस्तकाने वाचाल तर वाचाल. गुरुवर जे सांगत असतो, नोट्स जे असतो, तुम्ही ते वाचलं तरच तुम्ही यशस्वी व्हाल. खूप मोठे स्वप्न आहे, खूप मोठे आशा आहे या लोकांचं. हे स्टेजवर येऊन यांचं अभिमानाने आम्हाला का बोलत असता? आम-, आम्हाला वाटतं आमचा आमच्या हस्ते का सत्कार करता, तुमच्या हस्ते सत्कार करायला हवा. पण त्यांना वाटतं की माझा जो विद्यार्थी आहे तो माझ्यासारखा म्हणजे अधिकाऱ्यांसारखा अधिकारी व्हावा आणि त्यानेच या विद्यार्थ्यांच्या पुढील वर्षी सत्कार करावा, हे त्यांच्या उराशी स्वप्न आहे आणि ते तुम्ही पूर्ण करणार हे मला आशा आहे. आणि तुम्ही ते पूर्ण करणार ही आशा पण आहे. आणि तुम्ही पालक वर्ग सुद्धा विद्यार्थ्यांसाठी हे एक पाऊल उचलणार की प्रत्येकाला तुम्ही सप्रेम भेट पुस्तकं देणार. आणि जेवढे विद्यार्थी से-, जे सिलेक्ट झाले त्यांचं मी हार्दिक अभिनंदन.